1 तारखेपासून त्या सिस्टीम्स बसवलेल्या आहेत. त्याच्यानंतर 10 तारखेला आपल्या मार्फतीने सगळ्यांपर्यंत आपण गेलो होतो की आपण या ठिकाणी ITMS आणि AI तंत्रज्ञानाचे जे आहे ते आपण कॅमेरेज आहेत ते त्या ठिकाणी बसवलेले आहेत वाहतुकीचे नियमाचे उल्लंघन करण्यासाठीचे. तर त्या ठिकाणी जे सुरुवातीला जे चलानचा जो रेट होता किंवा जे आपल्याला अलर्ट जे जनरेट होत होते त्याचं प्रमाण आता बऱ्यापैकी कमी होत आलं. म्हणजे जर आपण आता विदाऊट हेल्मेटचं बघण्यात आलं तर विदाऊट हेल्मेट बऱ्यापैकी ड्रास्टिकली कमी झालं. म्हणजे 10 तारखेपासून लोकांमध्ये जनजागरण झाल्यानंतर आता खूप म्हणजे खूप बारकाईने बघायला लागतं, शोधायला लागतं तर विदाऊट हेल्मेट मिळतं, नाही तर विदाऊट हेल्मेट नच्या बरोबर त्या ठिकाणी आपल्याला आता हे झालं. म्हणजे लोकांमध्ये जनजागरण झालेलं आहे, लोकांमध्ये मेसेज चांगला गेलेला आहे की आपण इथे हेल्मेट घाला 100%. कारण आता कॅमेराच डायरेक्ट जनरेट करणार, कॅमेराच डायरेक्ट इमेज जनरेट करणार आणि ते प्रोसेस आपण ह्युमन इंटरफेसनी करणार आहोत. त्याच्यामुळे जो काय जो जंक्शनवरचा वाद होता की नहीं वो पीला ही था, नहीं वो हिरा नहीं था, हरा नहीं था, लाल नहीं था और मैं ऐसे निकल के आ गया, और असा जो काय प्रकार होता तो सगळा थांबला जाईल आणि जो वादविवादाचा जो प्रश्न होता तो त्या ठिकाणी कट ऑफ होईल. आतापर्यंत जवळपास 6,900च्या दरम्यान चलान जनरेट झालेले आहेत. त्यापैकी 210 लोकांनी आतापर्यंत चलान भरलेले आहेत. पुढे आपल्याला ही फर्स्ट फेज होती, पहिलं जंक्शन होतं. आता याच्यानंतर सेकंड फेज मध्ये भिवंडी असेल, मुंब्रा असेल, नारपोली असेल, घोडबंदर रोड असेल, ठाणा सिटीमध्ये मूळ चौक असेल आणि मेन हायवेवर आपले असे 14 जंक्शन्स आपण निवडलेले आहेत की जे पुढच्या 15 दिवसात त्या ठिकाणी AI किंवा ITMS चे कॅमेरेज त्या ठिकाणी आपण बसवणार आहोत. ठाणेकरांना ह्याच्या माध्यमातून विनंती करतो की आपल्याला जर ट्रॅफिक जॅम्स मधनं निघायचं असेल तर कृपा करून आपण you first म्हणा, ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी तू पहिले जा असं म्हणा. जास्तीत जास्त कमीत कमी कट्स ठेवा, नाही तर ज्याला प्रत्येकाला वाटतं तो आपल्या घरासमोर विनंती करून लगेच कट्स ओपन करतो. ते कट इलिगल, लिगल इलिगल जे कट्स आहेत ते कमी करण्यासाठी आपण विरोध करू नका आणि वाहतुकीचे नियम पाळा, तर आपण निश्चित या सर्व ट्रॅफिकच्या समस्येमधून बाहेर पडतो. 13 तारखेची जी लोक अदालत झाली त्यामध्ये वाहतुकीचे जवळपास 10,000 केसेस निकाली निघलेले आहेत. त्याच्यातनं आपण शासन भरणा किंवा कोर्टात जो भरणा केलेला आहे तो 1 कोटी 52 लाख रुपयांचा महसूल आपण याच्यात कोर्टात जमा केलेला आहे.